नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. विधानसभा निवडणुकीनंतर ओबीसी आरक्षणाला धोका, प्रकाश आंबेडकरांना वाटते भीती, जरांगेंच्या मागण्यांनाही केला विरोध. राज ठाकरेंचा पक्ष कामाचा नाही, विधानसभा निवडणुकीत महायुतीत कशाला घ्यायचं? मिटकरींवरील हल्ल्यानंतर अजितदादा गट आक्रमक. पोलिसांनी रिव्हॉल्व्हरने माझ्या डोक्यात गोळ्या झाडाव्यात, माझा जीव गेल्यावर मुख्यमंत्री शिंदे शांत होणार आहेत का? अमोल मिटकरींचा संतप्त सवाल. केंद्रानं देशातल्या शेतकऱ्यांना समर्थन मूल्य का दिलं नाही? संजय राऊतांनाच सवाल.